ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. हिंगोली येथील राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक बारा यांच्या आस्थापनेवरील दोनशे बावीस सशस्त्र पोलीस शिपाई पदाकरिता पोलीस भरती प्रक्रिया दिनांक एकोणीस जून ते वीस जुलै या कालावधीत अठ्ठावीस दिवस घेण्याचे नियोजित आहे. या भरती प्रक्रियेसाठी एकवीस हजार तीनशे सात उमेदवारांनी आवेदन अर्ज सादर केलेले आहेत. या भरती प्रक्रियेमध्ये पाच किलोमीटर धावणे हा प्रकार असल्याने व कॅम्पमधील अंतर्गत रस्ते खराब झाले असल्याने धावणे प्रकारासाठी कॅम्पच्या बाहेरील जुना बायपास रोड राणीसती मंदिर ते गावमाळ येथे घेण्याचे आयोजित केले आहे. त्यामुळे हा रस्ता रहदारीचा असल्याने पोलीस भरती प्रक्रियेमधील उमेदवारांना वाहतुकीचा त्रास होऊ शकतो. तसेच सामान्य लोकांनासुद्धा या भरती प्रक्रियेचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे पोलीस भरती प्रक्रियेसाठी जुना बायपास रोड वापरण्यासाठी परवानगी दिली आहे. पोलीस भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत जुना बायपास रोडवरील वाहतूक ही सकाळी सहा ते आठ वाजता व दुपारी चार ते सायंकाळी सात वाजेपर्यंत पर्यायी मार्गाने कळ वळविण्यात येत आहे. तसेच राज्य राखीव दल हिंगोली येथे भरतीसाठी येणारे बाहेरगावचे उमेदवार यांच्याकरिता संत नामदेव पोलीस कवायत मैदान येथे पोलीस प्रशासनातर्फे निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. तरी याचा सर्व उमेदवारांनी लाभ घ्यावा असे पोलीस प्रशासनातर्फे आवाहन करण्यात आले आहे. पोलीस भरती प्रक्रियेसाठी हिंगोली शहरातील वाहतुकीस अडथळा होऊ नये तसेच कोणतीही अनुचित होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी रस्ता वाहतुकीमध्ये बदल करण्यात आला असल्याचे चालकांनी खबरदारी घेण्याचे आवाहन केले आहे. ए सेवन न्यूजसाठी Anees Ahmad, Hingoli. A seven न्यूजमध्ये आपले स्वागत.